सहज गेले फुलाला,
हा?
सहज गेले फुलाला, पदर अडकले वेलाला, विष्णूचं नाव घेते.
लटकेले झाडाला. घ्या.
इकून आला अपारी, तिकून आला दोपारी, त्यानं दिली सुपारी, सुपारीनं कात भिजू घातले की रात, पालंगाचे मोडी चार घात, पलंग टाकला सुताराच्या घरी, सुतार मग कारागिरी, पायातलं जोड करक करी, बेळणं पिपळ्याचं पोळी गव्हाची, बहीण भावाची, काचची न्हाणी, घुंगराची फणी, खाली राती राम किसूची राणी, तर वरून पड सात समुद्राचं पाणी.
काय झालं?
येत नाही.
हे नाही का नाव?
विचार तर करू दे.
हा, बोला.
करा करा.
हिरवा कारला हात माझा भरला.
हा.
दत हिरवा कारला हात माझा भरला, दत्तरांचं नाव नाव घेऊन जीव माझा हरला.
लय मोठं घेतलं.
बस झालं, जीवापुरतं घेतलं, बस झालं.
महादेवच्या पेंडीवर बेल टाकते वाकून, महादेवच्या पेंडीवर बेल टाकते वाकून, धनराचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
सुंदर आहे.
बाया इकडे बघते बरं.
नवरदेवाच्या वहिनी आहेत.
हा.
हा, कडक नाव आलं पाहिजे.
येडवाकडं नाव घेते, मान्य करून घ्या बरं का. चुकलं मुकलं तर माफ करा.
येडं वाकडं नाव.
भगवनाथ भगना भगनाथ भगनाथ
अहो,
भगवनाथ भगना भगनाथ रुपयाचा बंदा, सोनबराच्या बहिणी माझ्या प्रेमाच्या नंदा.
हे मस्त तीस पण.
दोन त्या बागात वागात सागात.
आवाज आहे ना की?
दोन त्या बागात वागात सागात, चला चला रावसा बिडा खावा दोघात.
झालं ना?
झालं?
पार केलं.
हा काकू हा.
अलीकडे गंगा, पलीकडे गंगा, गंगात पडली चैन, लक्ष्मणाचं नाव घेते भगवानराची बहीण. आ?
घ्या मग अजून.
हा. घ्या आता, घ्या. तसं येत नाही म्हणायचं ना आता. घ्या. येत नाही, कसं येत नाही?
महादेवाच्या पिंडीवर मोती जोडते, साहेबाच्या जीवासाठी.
जोरात. हा. झालं आता.
बरं,
महादेवाच्या पिंडीवर मोतीपोळ जोडते, साहेबराज जीवासाठी आईबाप सोडते. हा, जाऊ द्या तिकडं. आता गाणं म्हणा, आता गाणं.
हा, गाणं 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 कोण म्हणणार? तिकडं तिकडं मागं बाहेर.
ठेवा की. समजा पादल.
ए, मला इडे.
मामी आहेत, मामी. मोठ्या मामी राहिल्या तिकडं.
चला घ्या.
आंब्याची कोळी चकूची कोळी जाते उसा बोरगम किसा कवट मोतू मोसम लागते गोड. संत्र्याची फोड ककडची गारवा साखरची हिरवा ओलं नारळ कोरू आज साखर भरू न नोकरी करू साडी फायदा करू. साडी जलेसर अंगी सोड लाल लाल हरभरे ढिंगाट ते संपत्तीचे किती ताट मला दिले मोठ्या घरी अंगावर डागणे नाना परी. माझ्या दारी लिंबाचे झाड त्याची सावली डेरेदार सावलीला बसते बरमाडे ते मारायला जाते. माझी बाहेर वाडी वाड्यात वाड्या सात वाड्या सात वाड्याला सात तल्प सात तल्पाला सात कुलप घेते केली उघडते देवकली आडवे तर पडवीत पडव तर
लय मोठं झालं.
आडवे तर पडवीत पडवीत तर मोती मत स्वयंपाकघरात मेणबत्ती स्वयंपाकाला आचारी स्वयंपाकाला नाना परी बसायला पाट पाच पकवानाची केली ताट पाच पकवानाची केली ताट.
हा काय?
अन हे दुसरं देते हा.
हा, दुसरं घ्या मग, जाऊ द्या. विसरलं.
जाम देते चिरून केळ देते सोलून. जाम देते चिरून केळ देते सोलून देवदेवाच्या नावावर केळ कुंकू लावते करून.
हा, वहिनी बाई.
मी
वहिनी बाई लय मोठी घेणार हा?
सहज गेले फुलाला.
हा.
वा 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 वा.
वा.
सहज गेले फुलाला, पदर अडकले वेलाला, विष्णूचं नाव घेते.
लटकेले झाडाला.
माईक पाहिजे दिसते.
या खरंच चाललं.
Hello hello.
अरे वा ना.
हा, थांबा. हा, आमची छोटी ताई. हा, अरे हट्टे. हा?
One glass two one bottle two glass Abhinath आहे फर्स्ट क्लास.
हा.